डोळ्यात म्हणजे घाण गेली. ते हे का झाड पुढं ते हे कोसळलं, वाळू पूर्ण डोळ्यात गेली.
दिसतं डोळा लाल झालाय.
आणि तुमचं पान आहे, हा जर आपल्या अंगाला लागली ना, जवळजवळ 2 दिवस ना आपल्या अंगावरची खाज ना जाणार नाही.
अंगाला लागला ना आज जात नाही.
हा खाली खालीच ठेव.
थांब थांब थांब, आता घेतो, आता थांब.
खूपच भयानक आहे. इथे बघा भरपूर सारे डायरेक्ट खाली नाला आहे.
आता मागे मागे.
हे बघा, एक जरी पाय सरकला ना आपण डायरेक्ट खाली पडू पाण्यामध्ये.
ते लाकूड घे, ते लाकूड घे, ते लाकूड घे, ते लाकूड घे.
तर नमस्कार मित्र, मी आपला Akshay Amberkar. आज आता आम्ही आलो आहोत की आमच्या Vartaknagarच्या एका विभागामध्ये, एका एरियात. सध्या आता holi तोंडावरती आलेली आहे. आता आम्ही जंगलामध्ये आता आलो आहोत होळीसाठी सुकी लाकडं जमा करायला. तर आपला हा मित्र समीर हा आपल्याला खूप मोठी मदत करतो. ही सगळी सुकी झाडं हा तोडतोय आणि एका बाजूला सगळी तिकडे आपली पोरं मंडळी त्या ग्राउंडच्या वरती उभे आहेत झाडं पास करण्यासाठी. तर तुम्ही आता पाहू शकता कशी लाकडं जमा करतो तुम्ही बघा आता इकडे. समीर जरा सावकाश हा लागेल. आता हा लाकूड जर आता आपण खूप मोठा लाकूड तोडलाय, बघूया. बापरे वजन आहे. सगळी चांगली झाडे आहेत. हा आता हे ओढून जरा हे सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळ्या वेली वगैरे अटकत आहेत. हा एक लाकूड मस्तपैकी मोठा भेटलाय. अरे ते जरा वेल काढ समीर, ही जरा वेल काढ. हा हा Akshay कोण रे? इकडे काही आपली मंडळी उभे आहेत लाकडं पासिंगसाठी. आता आपण याला आता उभं करूया. समीरला उभं कर. समीर उभं करतो. इथून आता आपण हा लाकूड पास करतोय बाहेर ठिकाणी जायला. आपल्याकडे बाहेर अर्धी मंडळी उभी आहेत, लाकडं जमा करतायत. आता हा जमा साहिल जमादार हा लाकूड वरती घेतोय. हा एक कंपाऊंड आहे, एक पडीक जागा आहे. त्या पडीक जागेवर सगळी ही सुकी लाकडं आता आम्ही तोडतोय. कोणत्याही प्रकारचं आम्ही झाड कापत नाहीये. जी सुख झाडे आहेत, जी झाडं आधी पडली आहेत पावसामध्ये, ती सुकली काही फांद्या आहेत त्या फक्त आम्ही घेऊन चाललोय. आपली holi shimga तोंडावरती आता आपला आलेला आहे, त्यासाठी आपण ही सगळी लाकडं जमा करत आहोत. समीरने मस्तच खूपच भारी काम करतो समीर, फुल मुरला हा या कामात.
आता आपण इकडे लाकडं जमा केली आहेत. हे फक्त कोणतरी एक जण आहे आतमध्ये. हे कोणतरी एक आतमध्ये ना, हे जमा करायला कोणतरी एक जण आतमध्ये ना, कोणी एक जण आतमध्ये या. जतीन किंवा दिवारी आहे खालती बाहेर. नको जमा असू दे वरती रे, पासिंग होईल ना जमा. कोणतरी एक आतमध्ये या. जमतो पाड ना मग. कोण उभे खालती आता? तर कोणतरी एक जण या ना भाई. हा चल, सावकाश काढा, सावकाश सावकाश. समीर, मला वाटलं ही जर फांदी आपण कापली असती ना कोयत्याने, ती झाली असती मस्त ना.
हे तर पुढून
ती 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 फांदी बघ, मधली फांदी समीर. हा प्रॉपर प्रॉपर यूज करतोस एकदम. खूपच ड्राय रा ती. काय फांदी कसली पाहिजे.
हे जाम मोठी Akshay.
तर आता आपला आकाश तिवारी आता आतमध्ये आलेला आहे लाकडी जमा करायला. भावा तू होता कुठे भावा?
इथंच बाबा.
ओके चल, बरं आलास ते हे जरा हेल्प कर ना.
आलं मस्त आहे ना. बहुत बडा आकाश है. तू आगे से, तू आगे चलो. वजन तेवढा
वजन आहे ना. दुसरी फांदी बघ भेटते का
इसको कोयता इधर से काटना मांगता ये इसको अकेला अकेला नहीं नहीं
ना. दुसरी फांदी बघ, दुसरी फांदी ह्याच्या होतेला अर्धा होतं कर.
जमणार नाही कोण काय.
चल तोपर्यंत मी ना हे करतो, लाकडं जमा करतोय. हे खालती आहे कोण? हे खाली आहे कोण? ए फक्त फोन लाव ना, फोन कोणातरी फोन लाव ना, कोणातरी फोन कर ना कोयता आणायला, सुजितला, दत्ता बाबाला. तो झाड मस्त आहे मधला एक.
मला लागलं लागलं.
ठीक आहे रोहित, धर. धरला का? दिसत नाही रे. डोळ्यात घाण, डोळ्यात मध्ये घाण गेली. ते हे का झाड पुढं ते हे कोसळलं, वाळू पूर्ण डोळ्यात गेली.
दिसतंय, डोळा लाल झालाय.
चला चला, संध्याकाळ झाली आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे खाज खुजली बघा हे.
लांब एक, लांब एक, लांब एक रे.
हा, हे बघा, जरी अंगाला लागले ना हा तरी सुटत नाही.
हा ठीक आहे, चल लांब एक.
बघ, दाखवू का?
हा लांब. आता कसला रे मस्ती करते त्यासोबत
हे बघ, दाखव ना रे.
बघू.
तू हातात आपण दाखवतो का?
बापरे, हे बघा किती आम्ही मेहनत करते, म्हणजे किती एकदम धोकादायक आहे बघा. ही खाज खुजलीचं पान आहे, हा जर आपल्या अंगाला लागली ना, जवळजवळ 2 दिवस ना आपल्या अंगावरची खाज ना जाणार नाही.
अंगाला लागला ना तर खाज जात नाही.
हा खाली खालीच ठेव.
थांब थांब थांब, आता घेतो, आता थांब.
खूपच भयानक आहे. इथं बघा भरपूर सारे खाज खुजली पडलेत.
आता बघ, बघ, बघ.
तू माझ्या अंगावर पाठव बाबा, असं कर, असं अशा पद्धतीने.
नाही रे, घाबरू नका बघ.
हा हे बघा, ही एवढी मोठी खाज खुजलीचं पान आहे ना, हे बघा, हे बाबा बाबा बाबा, हे बघा किती ते बघा.
हे बघ अक्षय, इथं बघ, इथं दाखव अक्षय. ए, इथं बघ अक्षय, बघ, बघ, बघ.
आणि ह्या आम्ही ह्या जंगलात आम्ही फिरतो आहोत.
हे बघ, खाज चालू झाली.
मला वाटतं आमच्याला खास लागली वाटतं.
इथं बघ, इथं खाज लागली वाटतं.
आता ह्यांना खास खुजली चालू झाली असं वाटतंय. मला पण वाटतं हे बाबा काय हे किती पडली बघा ना खास खुजल्या एवढ्या.
चले अक्षय, हे तिथं तिथं कोपऱ्यात कोपऱ्यात.
हे बाबा सावकाश करा रे बाबा, जे काय करतात ते.
चले अक्षय, हे तिथं बघ, तिथून पण लागलं.
कुठले कुठले घ्यायचे
रात्रीच्या वेळेस साप बी पेन.
असं काय नसतं.
काय नसतं, काय नाही, जंगल या.
हा बघ, हा घे बघ झाड एक मोठा. हा बघ, हा हा बस असं एक बस झाला, हा एक बस झाला.
लागेल, पाय पाय लागेल.
चला बाकीचा आपण उद्या येऊया ना, नंतरला केव्हा तरी येऊया.
हे बघ, लागल्यावर बघ, खाज लागली वाटतं.
तेव्हा घेतो उचल जरा. आता आपण हा एक मोठा एक झाड घेतलाय, आपल्याला हा मध्ये लावता येईल. खूपच ड्राय झाड आहे हा. कुठे येशील?
थोडस आगे तो.
एक तोड ना फांदी. हा हा ते झाला आहे बघ, शेवटचा आणण्यात घेतला मधला.
तो नाही पावर है लौंडे में, एक हाथ से तोड़ दिए मैं.
खास खोदली चालू झाली बघ.
अंगाला अंगाला खाज चालू झाल्या पूर्ण.
हो ना, माझ्या पण.
मग हा काढायचं रे अक्षर बाहेर.
आपण सगळी लाकडं जमा केली आहेत, एवढी सगळी लाकडं जमा झालेली आहेत. वरती शंकर बसला आहे, शंकर आणि आपलं कोण आहे जतीन दिनेश हे तिघं उभे आहेत पायपावरती.
दिनेश उतेकर, जतीन पवार.
आता हे आपल्याला पायपावरनं घेऊन आपल्याला त्या जायचंय आपल्या एरियात. आता आपल्याला हा आपला गेट पूर्ण पार करायचा. खालती बघा तुम्ही किती भयानक स्थिती आहे, डायरेक्ट खाली नाला आहे. हे बघा, एक जरी पाय सटकला ना आपण डायरेक्ट खाली पडू पाण्यामध्ये.
जमा पिकेला इधर से.
तरी आले मी. पळा इथून, पहिले पळा इथून,
मध्ये काढली.
पळा.
ये ते लाकूड घे, ते लाकूड घे. चले ये ते लाकूड घे, ते लाकूड घे.
चल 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 लवकर चल. थांबा एक मिनिट, पाय अडकल.
अरे काय करतो?
आता आपल्याला याच्यावरून वरती जायचंय.
मेरे को नहीं मालूम भाई. जा ना उद्या आणून घे.
काढला त्याच्या आणि लगेच तुम्ही गर्दी वरती कैरी काढायला.
लागले
मग तिथे खास कुठली होती?
मला पण लागले.
आजा जा चल आजा.
हात पाय धुवून घे, आंघोळ करायला लागला आता. अरे घरी आंघोळ करायला काय काय आता तिथं आता.
अंघोळ नाही हो गया. आता किती लोक आपले तुला?
कसं वाटलं तुम्हाला खाच खुजली?
अरे बाबा हे बघ सुटली का किती किती आहे खास सुटली तो बा. याची काय सुटली नाही गेली वाटतं.
तो तोडतोय कैरी.
अजून केराच काढतो तो.
पायावर झाल्या पायावर.
हे किती भेटले?
तिथे पाणी आहे का रे?
हा ये
ओरडतोय माणूस.
माम गिरा तर माम गिरा.
अरे उसको बोला. ए ए सावकाश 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 सावकाश. ए सावकाश रे, शिवाय देऊ नका रे. रोहित रोहित गोडके दिया तरी आम्ही तोडके. अरे हे कोण तर मग.
त्याला पाठीबाई बघ.
अरे मागे हे बघ, हे आहे एवढे मोठचा.
ए साहिल, तब तक तू लेके चलना इधर इतना ये लवड़ू.
चल आपण घेऊन जाऊया अर्धे सामान.
हा बाबा, हा आपण घेऊन जाऊ.
<laughs>
तर अजून काही तोडतोय.
त्या बाईची अजून मस्तीच नाही गेली वाटतं कैऱ्यांची.
आलो हा घेऊन.
डायरेक्ट मारलो दगड.
ऐकत नाही सर नाचत.
चलो चलो.
ए लागेल रे तुझ्या. Hello friend,
shimga shimga.
चल ना रोहित यार, रोहित.
Akshay चल चल तू. Akshay दादा.
हा.
काय करू?
काय करू? थोडा थोडा पॉज कर आणि रस्त्यावर चालतो.
चालू राहतो.
गाडी बॅक करून टाक.
चालूच राहू दे तो.
हा. नाही, बंद काही हरकत नाही.
करू मग बंद.
पिछे पिछे.